लक्ष नव्याण्णव हजार
त्यावेळेस माणसाने किती सोनं मोडलं, काय केलं त्या बातमीनं.
बातमी सगळे.
हे तर तुमच्या रस्त्याला द्या. ते बघितलं का कुठेही झाले?
हा बघ.
काय चाललंय?
काय आईंना पैंजण करायला आलोय.
आणि पोरगीला पोरीसनी काय
आणि सगळ्यासनीच की पोरीसनी, आईसनी, दिदीसनी मला केलंय
हे आरशात आज का दिसते?
पैंजण.
पैंजण. ती सोनं जवळ न दिसायसाठी.
काय दिसते?
आरसा वेगळाच आहे. आणि आम्ही चाललेलो कासेगावला आणि अचानक आलो इकडं.
हां, काम होतं म्हणून.
म्हटलं आपण इथंच काढायला नथ केलेली सोलंकी ज्वेलर्स.
हां,
नाही का आता देते
देवीची नसतात आहे रोज, कारण ती छोटी नथ तेवढीच अर्पण करते.
त्याला एवढं पॉलिश करून द्यायचं आहे आणि फक्त एवढं का नाही बदलायचं आहे.
दे.
चांगलं आहे अजून.
फासं बदलायचं आहे, गरम करून व्यवस्थित करतो जरा फासं.
फसवं काय यो काही वापर झालं.
वाकडं नाही ते, आता बसवल्यानंतर सरळ बसते.
सोन्याच्या चांदीच्या पर्स बघा.
आणि काय पॉलिश करून देणार
वापरते ते.
मग
का?
हा देते, हे बी देते.
म्हणत नाही की तुझ्या पर्सला काही चांदी लागलेली, सोनं लागलेलं.
कसले आहे ते ग? हां,
चांदीच्या पर्स घेताय का?
बरं.
बरोबर वापरते ते.
हे आहे काय ब्रेसलेट आहे काय?
इकडे आहे की आपली मोड बघायला. आणि ही सगळी ही भाऊजींची चांदी.
अये, एवढं मोड आणले.
ब्रेसलेट.
ह्या अशा
हम्म, सगळं चांदी सोनं नाही जी. हा,
आणि ही जे पहिले कडे केलेलं बघ.
सोनं नाही. मग काय झालं ह्याला?
शेतीचंच आहे.
मोडीत धरलं, हे धरलं नाही म्हणून मी मागं आणलं तसंच.
मग ह्याला काय झालं? ही अडकल्या वाटतं कडी.
हा हे जरा ब्रासलेट
अहो, ते तोडून आणलेल्या कडे आहेत त्या तशाच.
त्यातलं ही नवीन कडे आहे बरं का.
ए, समोरच कुठं आहे ते काढ मापा.
हम्म.
आता
कसला खडा आहे.
ठीक आहे, बेस्ट आहे,
भाऊजींचा आत्ता असलंच होतं ना
हम्म.
का ते वेगळं आहे?
मगाशी सांगितलं.
आता वाजलेत साडेआठ.
डॉक्टर कुठं पेशंट आहे का कायम? कायम. कोण आहे ते?
भैया का थांबलाय जरा अजून?
डॉक्टर यायला लागलीत ना.
डॉक्टर साहेब यायला आले, डॉक्टरनं सांगितले काय फोनवरनं की चौघं पाच जण थांबा. <laughs> त्यांच्या हाताला लागले. आपलं रायबा शेट जरा नर्वस आहेत, वैरण खाल्लेलं नाही, जरा असं कळते चेहऱ्यावर, ताप वगैरे आला का चेक करायचा आहे म्हणून आम्ही थांबली.
होय.
वाजले साडेआठ.
ताप असणार आहे थोडा.
तेच बघा की हे आपण शेअर करायचं.
गरम लागते, कानाला हात लावला म्हणजे.
जर रायबा सगळा झाला तर पळेल तीस तारखेला, नाहीतर नाही.
हां.
नाहीतर आपली फॅमिली वाट बघत बसते, सांगितलं नाही म्हणते परत. म्हणून म्हटलं लागलं सांगावं.
होय.
नंतर डॉक्टर आले बघा काय म्हणते ते. किरकोळ असलं तर पळ रायबा तीस तारखेला.
होय.
आणि श्रीषा आणि श्रीषाच्या मम्मीला आत्ता सोडून आलो आम्ही. दिसते का नाही कोणाला? येडे मच्छिंद्र येते. आज पालखी होती.
तर डॉक्टर साहेब आली ती, डॉक्टर तिकडं आली ती. आणि आपल्या रायबा शेठला ताप आहे एकशे एक, एकशे एक पॉईंट सहा ताप आहे. आता इंजेक्शन द्यायचं आहे दोन. आणि डॉक्टर काय बोलतो बघून मग नियोजन करायचं आहे तीस तारखेचं, पळवायचा का नाही.
काय?
हे बघू शकता असं धरला आहे रायबाला. वाजले किती? नऊ. आणि आम्ही साडेसहा वाजल्यापासून वाट बघतो डॉक्टरची.
भैयाला का? हा.
तर का रात्री व्हिडिओमध्ये बघितलं आपला रायबा शेटला इंजेक्शन चाललेलं करायचे. आता बाहेर घेतले रायबाला. रायबा ब्रह्मा बाबऱ्या आणि बाजी आहे पुण्यात. हे बघा ब्रह्मा शेठ, आपले बाबरे शेठ या अंगाव. आणि हे बघू शकता आता रायबाची तब्येत कशी झाली आहे. तब्येत म्हणजे काल एकशे एक ताप होता, तरी पण आम्ही दोन तीन इंजेक्शन केली साहेबांनी. साहेबांचं लगेच आम्ही डोळ्यावरच ओळखतो साहेब आजारी पडली ती काय झाले. चेहरा बोलका या साहेबांचा. आता फ्रेश झाली ते एकदम. आणि तीस तारखेला मैदान करायला सांगितले डॉक्टरने, पळवा म्हणून सांगितले, काय विषय नाही. आम्ही विचारला आधी तीस तारखेला पळवू का, पळवा म्हटली. करा रायबा, राय रायबा आय गव्हात आपलं लागले कुजायला, म्हणून बाया शेट लागले पलटी मारायला, पसरून टाकलं पाहिजे गावात. थांब रायबा थांब, मागे सर. हो का, कसं आहे, लय शानं झाल्यात हे बघा शानं कसं आहे, शानं ही. काय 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 चाटायचं, नुसतं चाटायचं. अरे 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 ग्रेड ग्रेड पडली खाली, ग्रेड. तर इकडं चाललाय शाळू काढायचा, इथं ढीग मारलाय असा, हे बघू शकताय. इथं कार्यकर्ता आहे काय, तर कार्यकर्त्यांना आपण जी नेट सावलीसाठी घेतलंय आपल्या नंदीसनी, ती घेतलेला हात राहिला. त्याला म्हटलं बाबा थांब, घरातून पटरा आणतो. ही पटरा घेऊन आलोय.
तीच म्हणलं ग्रेड सांडली. हा ग्रेड होती डम्पिंगमध्ये, ते आता झाडून घेतलं बाई. कुट्टा करा
ते परत बघतो अजून जरा हे हलवून टाकू.
बसायला पाहिजे भैया. हो का असं टाक की हो हो तिथं वाटवास का माहिती आहे का. परत ही वैरण आणि ही वैरण मिक्स टाकायची वल्ली वाळली.
ठीक आहे. मग बघा.
तर भैया शेट गेले कुट्टी करायला आणि आम्ही मग ते रायबाला आत घ्यायचं, कारण काल दोन तीन इंजेक्शन झाली ते. आज म्हणलं आताच असू दे साहेब. ओ साहेब, ओ साहेब, शेंगाची वाट लावते पाक. एक एक इकडं आणि फोडली शेंग.
पेड्यागत वासा देतो तुम्हाला.
पेड्या बसा काट नसतील का नाही अजिबात त्याला.
हा
कसा आहे राकेश, पेड्यागत मासा द्यायला लागला.
कुठला मासा आहे का कुठला?
आहे पैसे एवढा आहे आहे
एकदा असं झालेलं भैया, मी होतो शेडत, रायबा शेड अशी लघवी करायला लागलेला, बघितलो रक्ताचं तू नव्हता नाही तेव्हा तिथं.
रक्त की का म्हणतो
हा तीच खरं बघायला नव्हता नाही लघवी करा फक्त दिसणार दिलं का नाही, रक्ताचीच पिचकारी मारली लघवी.
बघायला नसतं तुम्हाला.
आयुष्यभर असलं भेलेलो, डॉक्टरशी बसून दिलं. या या याच डॉक्टर वगैरे काय नाही होतं तसं. बाबा तवा जीवा जीवाला. भैया शेठ पायरा झाला कॅन्सल ब्रह्माचा
कुठला? एकतीस तारखेला ह्याचा आहे की
तेचचा ह्या जायच की. त्या दादांचा फोन आला, काम आहे महत्वाचं.
कुणाचा झालाय काय ह्याचा का त्याचा?
ब्रह्माचा पायरा कॅन्सल झाला.
आयला मग ब्राह्मण बापरे पण एक दोन तारखेला हे दोन ला म्हणते एक तारखेला
कधी आधी बाबऱ्याचं पळवायचं ठरलं पाच तारखे.
आणि कसं आहे कोरेगावला रात्री दिवशी ज्ञान वाटते की
कोरेगावला ना विषय हार्ड
कोरगाव बाबा तू उड्या मारायला लागलाय का बाबरे?
कोण बापरे जरा त्याला केलं
तुमच्या मला लागून मला नाही चालायचं.
लोक आत्ता उडी दिसली.
ते जायचं आहे म्हणून चालले का निवांत कुंभकर्ण
हा बाबऱ्या काय करायला लागली दोघी.
तो काय
अय बाबऱ्या काय झाले, मारेल की का शिंग ब्रह्मा, लय ब्रह्मा शाना. सर सर इकडे सर. हे नाही आकाडलं पाहिजे जरा, आकडतो आता, खाद्याचं टाइम झाले. तर पायरा आपण काल डन केलेला राकेश, कालच्या वेळेतला का बोललेलो फॅमिली आपली काय म्हणेल, तुम्ही सांगताय करताय, आता काय झालं आता
त्या हातात आहे म्हणा आता त्यांचं है ना.
आता काय पायरा पुढनं कॅन्सल झालं त्यांचं काम काय तर.
तुमचं कॅन्सल झालं, आम्ही काय करू?
पायरा आता त्यासनी पण मी विचारलेलं, दोन तीन वेळा विचारलेलं, दादा डन का डन का, तर म्हणजे डन आहे. मग मी हा
रायबात काय करायचं बघा. रायबात
रायबाच काय करायचं म्हणजे
रायबा काढायलाच नाही.
काय करायचं?
रायबा होतीसला
काढायचं आहे की.
रायबा न्यायचा आहे की तिसला? रायबाच झाला फिक्स. तू सांगितलंस का?
ते सांगितलं नाही अजून, लावतो फोन.
लाव लाव जावे म्हणाव तिसला. मग तीसचा रायबाचा झाला डन, फक्त बरं ब्रह्मा झालं कॅन्सल ब्रह्मा. आणि एक महत्त्वाचं सांगायला राहिलं, काल आपण जो व्हिडिओ केलेला की आम्हाला नंदी बघायचा आहे टॉपचा वगैरे, म्हणजे राहणारा नंदी, गुलालात राहणारा नंदी बघायचा चाललाय. मग काल भरपूर दादांनी इंस्टाला मला व्हिडिओ पण पाठवले ते, फोन पण केले ते, नंबर त्यांचं पाठवले ते, मी पण त्यासनी फोन केले ते. तर भरपूर नंदी आली ती, मग ते बघायचं चाललंय. बघूया
ब्रह्मासारखं एक दोन मागं ब्रह्मा हा चांगला बैल आहे त्यांचा नंबर टाका विषय दादा पण
कोणाला, ब्रह्माला कुठं कुठं?
काय माहिती काय म्हणलं, पण बैल चांगला आहे, चांगला आहे.
तर जेवढ्या जेवढ्या दादांनी आपल्याला नवीन नंदीबद्दल माहिती दिली आहे, म्हणजे व्हिडिओ पाठवली, फोटो पाठवली, ते फोन केला आहे, त्यांचं खूप मनापासून आभार आहे. कारण की तुम्ही आम्हाला एवढं सपोर्ट करताय त्याच्याबद्दल. आणि आपण पिकअपचं पण बोललेलो, गाडीची छोटा हत्ती वगैरे घ्यायचा आहे, छोटा हत्ती नाही पिकअप नाही तर अशोक लेलँड या टाईपमध्ये घ्यायचा आहे, छोटा हत्ती नाही घेणार आम्ही. तर त्याचं पण फोटो व्हिडिओ आली ती, काय आपल्या ते ह्याच्यात बसन झाले बघा. तर आपले अपडेट कायम असते, असं म्हणजे काय असेल ते रिअल असते. ब्रह्मा आता तीस तारखेला पायरा केलेला तो झाला कॅन्सल, मग त्यामुळे तीसला पळेल नाही पळेल सांगता येत नाही. तीस तारखेला रायबा पळणार.
पंचवीस करंबा.
तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये बोललेलो की तीस तारखेला ब्रह्मा रायबा जाणार, तर ब्रह्माचा पायरा झाला कॅन्सल. त्या दादांचा फोन आला, त्यातून काय तर काम निघालं महत्त्वाचं. मग ते आदत वासरूमधले ते म्हणजे आदत वासरू होतं ब्रह्माबरोबर, ते म्हटले ते पायरा झाला म्हणजे काय तर महत्त्वाचं काम निघालं, आम्हाला काय जुळायचं नाही म्हटले ते. एक नंबर म्हटलं, विषयच हार्ड झाला. <laughs> मग परत आता आम्ही इथं बसली सगळी चर्चा करत काय करायचं. तर डिसिजन असा झाला आहे बाया शेट, काय झाला आहे,
हाय, मी आपली घरची गाडी पळवायची एक तारखेला.
एक तारखेला पुन्हा,
राय हे बाबरे आणि ब्रह्मा.
हां एक तारखेला पुन्हा एकदा बाबऱ्या आणि ब्रह्मा पाळणार बनवडी येते, कारण की बनवडीचं मैदान आपण केलेलं कॅन्सल, ते आता पुन्हा एकदा बनवडीचं मैदान धरलं आहे. एक तारखेला बाबऱ्या आणि ब्रह्मा पाळणार. म्हणजे सलग दोन दिवस आपण बाहेर जातो बहुतेक. तीस तारखेला हे जाणार रायबा आणि एक तारखेला बाबऱ्या आणि ब्रह्मा जाणार.
हो हो
तर यासाठी आपण हे डिसिजन घेतला आहे. काल कालच्या व्हिडिओमध्ये बोललोय का नाही आपण एखादं टॉपचं घ्यायचं आपल्याला, तर ह्या कारणासाठी घेतला आहे.
हो.
पटलं का राकेश?
तर काय
आता कालपासून नियोजन करत होतो, म्हटलं दोन दोन बैला इथे असं नियोजन करायचं तसं नियोजन करायचं, तोवर फोन आला झालं कॅन्सल. ओके म्हटलं. आता हे आज एकोणतीस आहे, एकोणतीस आहे,
अठ्ठावीस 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 आहे.
अठ्ठावीस आहे, आज तारीख आहे अठ्ठावीस. हे रायबा काय पाळणार आहे तीस तारखेला, त्याचा काय विषय नाही. फक्त ब्रह्माचं झाले कॅन्सल म्हणून ब्रह्मा आणि बाबऱ्या पाळणार एक तारखेला बनवडी येते.
फायनल का भैया बनवडी?
होय बनवली, होय बनवली आता फायनल.
हा आता फुलं फायनल झालं बनवडी, ब्रह्मा आणि बाबऱ्या. तर कालच्या व्हिडिओत बोललेलो, कारण की आता आपल्या फॅमिलीला सगळं सांगायला लागते स्पष्टपणे की आम्ही इथं पळणार आहे, तिथं पळणार आहे. मग काल आमचं हे डिसिजन झाला, पहिलं पण झालेलं, ते पण बोलणं झालेलं, डन डन पण तिकडं पण डन आलेलं आणि इकडं पण डन आलेलं. पळ्या म्हटलं मग येडे मच्छिंद्र येते म्हणजे ब्रह्माला घेऊन बा रायबाला घेऊन. मग ते आता दादांचा फोन आला, ब्रह्माचा पायरा झाला कॅन्सल, रायबाचा पायरा आहे तसा आहे, रायबा पळ तीसला आणि एक तारखेला रा ब्रह्मा आणि बाबऱ्या पळ बनवली. तर ही तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. ह्या ह्या ह्याच्यातच त्या रागातच आपण ब्रह्मा घेतलेला माहिती आहे का पाहिजे, आठवत आहे का?
होय
असंच पहिलं करत बसलेलं म्हणून म्हणलं भा- भाजी आपला गाडवायला लागला, बैल नाही ती, म्हणलं घेतलं पाहिजे एखादं, म्हणजे ब्रह्मा शेट घेतलं. तसं ब्रह्मा काय वाईट मिळाला नाही आपल्याला, दोन्ही खांदे, त्यामुळे काय विषय नाही. हे असं असते बघा, पहिलंच होत नाही, होते ते ते पण होते कॅन्सल. जोपर्यंत मैदानात येत नाही तोपर्यंत भरोसा नाही. हा
मूड हाफ करते ते काय सांग हा ना.
जोत्याखाली ती हो मैदानात पण येऊन उपयोग नाही, जोपर्यंत जोत्याखाली वस्तू ते आपण जो पायरा केला ते येत नाही तोपर्यंत राकेश तू बेकार वाटत असेल माणसाचं असं झालं त्यांच्या बाबतीत घडलंय.
होय
ज्या मैदानात आता राकेशनं पायरा केलाय आणि तो अचानक म्हणला बाबा मी काय तुझ्यावर पाळणार नाही, आणि राकेश त्या मैदानात गेलाय आणि तो बैल तिथं दिसलो
होय वाईट वाटतं.
म्हणजे लय बेकार आहे बाबा ही. भाई अशी लागा सांग की आपल्या फॅमिलीला इकडे जरा सांग एखादी टॉपची वस्तू बघायला.
होय बघाय पाहिजे चांगली चांगली म्हणजे चांगली पान.
तर चांगली म्हणजे चांगलीच बघा पळणारे. आम्ही आता ठरवलं ठाम निर म्हणजे एकदम ठाम निर्णय घेतला आम्ही, आम्हाला वस्तू एकदम टॉपचीच पाहिजे, कारण की आता हे आमचं शेट पळणार पुढल्या सीझनला
होय होय
आणि आपली लय इच्छा आहे हो, इथं नाही पळायची इच्छा आपली, आपली इच्छा लय आहे म्हणजे पहि स्वप्न आहे आपलं.
आता
माझं स्वप्न पूर्ण करणार होता बाजी, तर बाजीनं काय बाजी नुसता एक दोन मैदान इथं पळवलेला इथल्या मैदानात, आणि जेव्हा कळाला नाही विषय हरडाय बाजीचा तेव्हा बसलं सगळी घाटाचीच मैदान केली बाजी. काय रे बाबाच कुणा नजर लागली का काय झाला, आईला पाक वाटत लागली, लागला कातरायला,
चांगला पोर होता, चांगल्या गाडीत असतोय.
लयच बेकार पळत होतं, काय त्याच्या मनात आलं बाबाच्या, तो लागला कातराय. मग त्या बाजी पळत होता तेव्हा पहिलो अरे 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 ठेचला पहिलं कुणावर पळू कुणावर नको असं होत होतं, पळत होता तेव्हा.
होय
आता पळलं म्हणजे काय म्हातारा झालेलं नाही, फक्त दम व्हायला लागले कातरतंय तेवढंच.
होय.
तर हे विषय आता झाला विषय फायनल. ब्रह्मा बाबऱ्या एक तारखेला बनवड येते, रायबा तीस तारखेला येडे मच्छिंद्र येते. तर हे तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. चला आता आता काय कणस
काय ना करायचं चला.
बाया बाया चल बाबा कणस काढ्या.
मला पण तरी आधी मला
आणि शेड झाले सगळे इंजेक्शन केल्यापासून फ्रेश झाली ती. तर आपण मागल्या एका दोन व्हिडिओ दाखवलेले राधाला मुरकी टाकलेली, कशी करते बघायची बघा या बस. मग हिला मुरकी टाकली, मुरकी टाकली तिची आई तिला जवळच गेला, लाता कनाकन लाता मारायला लागली. आईला म्हणजे अशी का करायला लागली म्हणून काय केलं, परत टोप पेटली आमची, मुरकी काढली आम्ही. मुरकी काढल्यावर परत एक दिवस थांबवली आणि परत नेली आईकडं, मग पाजायला लागली.
राखे जाय
तिला ती मुरकी घातल्यामुळे वाटत दुसरंच कुठलं आलं. ही अशी राधा आहे. ए राधा, ही आपली रायबाची आहे. लागा रायबा आईला इथनं स्पष्ट दिसतोय का? रायबाची आईला रायबा खिडकीतनं स्पष्ट दिसतोय बघा इथं रायबा आहे बघा.
होय तर का
शी किती महिन्याच्या पाहिजे का हे?
कोण ती मला वाटतंय असेल तीन चार महिने झाला
पुन्हा एकदा रायबा जन्माला देते काय?
देणार.
आता नाव काय ठेवायचं पुढल्या पुढं?
सध्या कुठं भांड्यावर
लका तिने काय का बाई त्या
होय या आता येईल अजून महिनाभरात, महिना दीड महिन्यात होईल.
ती आतली लक्ष्मी. हो लक्ष्मी महिना दीड महिन्यात येईल. अरे याला काय कोण घातलं
मला म्हणला शिखर.
कुलूप लावलं तर
हो.
तुझं किती त्या ह्याच्या खाली
येईल एक दीड महिन्यात लक्ष्मी.
मग खाली आलं.
लगेच जाऊन आलो.
हां हां.
चला.